गटारमध्ये जाऊन बघितलं, चेंबरमध्ये पाणी पूर्ण पास नाही होत.
किती पत्र व्यवहार केलाय?
काय पत्रव्यवहार प्रत्येकाने केले दादा.
किती पत्र व्यवहार केलाय तू? कोणी केला?
आता पत्रव्यवहार बोलायची, पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची आहे, पण लोकांची अडचणच
तू केलाय? तू केलाय? तू केलाय? लोकांची अडचण बिल्ले मारून येतात.
जोरदार पावसामुळे अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचे दिसून येत आहे. या पाण्यात नागरिकांची मोठी गैरसोय होऊन अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार क्षितिज ठाकूर हे आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन नागरिकांच्या विविध समस्या जाणण्यासाठी नालासोपारा परिसरात गेले होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा कार्यकर्ते नेव्ही ऑफिसर गणेश पाटील हे देखील आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन नाळ्यामध्ये पाणी वाहत असलेल्या समस्यांबाबत पाहणी करत असताना माजी आमदार क्षितिज ठाकूर आणि गणेश पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. याबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल होत आहे, पाहूया.
त्यांना आता एल एन टी वाल्यांशी
काय झालं
काय नाही, इकडचं पाणी आहे ना, त्यांनी काल इकडे चेंबर टाकला, पाणी इकडनं थ्रू अँड थ्रू जात होतं, पण त्या साईडला पण आता पाणी भरायला लागलं. तिकडचे जे गटाराची साईज आहे ती एवढी झाली.
तुला? विषय माहिती आहे का?
काय
विषय माहिती आहे का तुला?
विषय कालपासून.
हे डीएफ कालपासून नाही, हे डीएफसी झाला तेव्हापासून या लोकांचा त्रास आहे.
हा हा तो तर आहेच ना, त्रास आहेच तो डीएफसीसी पासून.
मग कसला आता तुम्ही कालचं चर्च बोलता काय?
पण पाणी तिकडे आता आम्ही जे फिरतोय ना, माहिती आहे ना, कशाला नाही माहिती, माहिती आहे ना, काल कालपासून फिरतोय आम्ही, कशाला गप्प बसू?
अरे कसला कालचं तुम्हाला माहिती आहे का विषय? काय विषय माहिती आहे? कालचं बोलतोय तू. गब्बस गब्बस,
जे आम्ही प्राथमिक फिरतोय दादा, पूर्ण गटारमध्ये जाऊन बघितलं, चेंबरमध्ये पाणी पूर्ण पास नाही होत.
कसलं फिरतोय? किती पत्र व्यवहार केलाय?
काय पत्रव्यवहार प्रत्येकाने केले दादा.
किती पत्र व्यवहार केलाय तू? कोणी केला?
आता पत्रव्यवहार बोलायची, पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची आहे, पण लोकांची अडचणच आपल्याला सोडवायची आहे दादा.
तू केलाय? तू केलाय? तू केलाय? लोकांची अडचण बिल्ले मारून येतात. चल, बिल्ले मारून येतात चालत लोकांच्या अडीअडचणीमध्ये.
दादा व्यवस्थित, तुम्ही पण सत्रा घेऊन आलेत दादा, मी काय दादा आपण व्यवस्थित बोलू शकतो, मी व्यवस्थित बोलतो तुमच्याशी.
तुम्ही इकडे मार्केटिंग करायला आले,
कोण मार्केटिंग कोण करते सगळ्यांना माहिती आहे दादा.
मार्केटिंग करायला आलाय. हे कशाला चालू आहे?
हा दादा निश्चित आहे, एखादा एखादा कोणतरी काहीतरी बोलेल की आम्ही काहीतरी बोलायला लागलोय.
कशाला चालू आहे शूटिंग वगैरे? कशाला चालू आहे सगळं शूटिंग वगैरे? चल, तुमच्या अडीअडचणीमध्ये तुम्ही सगळे आलेले,
दादा नीट बोला प्लीज. हा तो तर विषय आहे ना.
ऐका, हे तुम्ही सगळे आलेले, सचिन वगैरे सगळे आलेले, तेव्हा हे पीओसी बोलणं झालेलं आहे, काही लोकांना माहिती असेल. हे डीएफसीसीच्या पीओसी बोलणं झालेलं, त्या टायमाला ह्या लोकांनी कोणाच्या डोक्यात टाकलं? महापालिकेच्या डोक्यात टाकलेलं. महापालिकावर आम्ही अधिकाऱ्यांवर झाडलेलं. महापालिका बोलली की हे डीएफसीसीचं काम आहे. जॉईंट मिटिंग झालेली इकडे, जॉईंट मिटिंग सगळ्या लोकांसमोर जॉईंट मिटिंग आपण केलेली का नाही केलेली?
सर्वांना इंजिनियर आलेले आहेत, सर्वांना तिथे महिलांना पण माहिती आहे, सर्व इंजिनियर फोटो पण आहेत आणि त्यांना सांगितलेलं आपण इकडनं डायरेक्ट मेन रोडला पाईप गटर करून द्यायचं तुमचं काम.
कसला कसला कर मारतो?
सचिनजी बरोबर आहे ना, पण मग तिकडचे गटर तुंबले
दोन
कसला कसला
त्याचं काय?
दोन गोष्ट
गटर?
गटर पुढचे तुंबले ते काय?
गटरचा विषय नाहीये हा गटरचा विषय नाहीये.
आम्ही जाऊन आलोय, आम्ही बघून आलोय, आत्ता
हा विषय गट
आता बघ, जा परत जा बघ.
बघून आलोय, आत्ता व्हिडिओ आहेत ना आमच्याकडे, आम्ही सगळे आणि जीपीएस चे फोटो पण काढले, कारण ते दाखवायला लागेल ना, जीपीएस मध्ये दाखवायला लागेल, प्रश्नच नाही, पुरावे पाहिजेच ना, करावंच लागतं दादा.
तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ काढता, तुम्ही व्हिडिओ काढता, तुम्ही व्हिडिओ काढा, तुम्ही व्हिडिओ काढा, तुम्ही व्हिडिओ काढा,
एवढ्याशिवाय काम नाही करू शकत.
चलो जाके आते आपण, चला जाऊन येऊ आपण.
चला ना, चला ना, चला ना.
चल ये लवकर.
दादा, नीट बोलायचं, मी रिस्पेक्टने बोलतोय तुमच्याशी. दादा, नीट बोला.
अभी परिवर्तन हो गया ना.
परिवर्तन आता कुठे झालं? लगेच कुठे होणार आहे? खाली बघा, खाली बघा. मी पण सांगतोय, लोकांना सांगतोय, एक वर्ष थोडी परिवर्तन होणार आहे.
एक काम.
नाही नाही, चला, हे तुमच्याकडे चला, चला तुमच्याकडे चला. आपलं झालं बघून, ते आता आलं, आपलं झालं सगळं. चलो तुम्ही चला. तिथे येऊन ते काय करणार मला माहिती नाही. तुम्ही चला, आपण आपलं बघून घेऊ कुठे आहे.